आणि त्यांची सगळीच भारुडं जवळपास लोकप्रिय झाली. त्यांनी सगळे म्हणजे काय आपले विंचू हे आपले सगळे प्रबोधन वापरून त्यांनी वासुदेव या सगळ्या प्रबोधनात त्यांनी भारुडं रचलेली आहेत आणि ती सगळीच लोकप्रिय झालेली आहे. त्यातलंच एक आध्यात्मिक भारूड आहे झग्याचं भारूड. त्यात संतांनी झगा शिवला, पण तो कसा, तो लहानपणी झगा शिवला. म्हणजे आपल्याला अध्यात्माची आवड केव्हापासून असावी हे संतांनी तेव्हा दाखवून दिलं की आपल्याला लहानपणापासूनच अध्यात्माची आवड असायला पाहिजे. झगा
झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. कवा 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 बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. हो माझ्या झग्याचा रंग चौकोनी का, चौकोनी का? बर बर, गळा बर का? हा.
देवाचा असणार आहे.
हा.
माझ्या झग्याचा गळा त्यावर असे
बर. संतांचा मेळा, त्यावर असेल संतांचा मेळा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. कवा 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 बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. हो माझ्या
झग्याची बाही.
अहो माझ्या झग्याची बाही स्लीवलेस का?
बाही म्हणते मी, मग स्लीवलेस कसं काय असणार?
बरं बरं, फुग्याची का, फुग्याची का?
नाही, नाही, आध्यात्मिक काय सांगितलं ना.
बरं बरं.
माझ्या झग्याची
बाही त्यावर आहे रखुमाई, त्यावर आहे रखुमाई. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. कवा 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 बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. हो माझ्या
झग्याचा रंग,
माझ्या झग्याचा रंग लाल का, निळा का?
माझ्या झग्याचा रंग कसा असेल?
बरं बरं.
तो प्रेमाचा रंग आहे. माझ्या झग्याचा रंग तो पांडुरंगाचं प्रेम आहे, त्यावर असेल
पांडुरंग, त्यावर आहे पांडुरंग. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. कवा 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 बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. हो.
आता सगळं झालं, झग्याचा रंग झाला, बाही झाली, हे आता आपल्याला सगळ्यात याच्यातनं बाहेर चालले. हे रोजचं चालूच आहे आपलं, बाया रंग हे ते, तर यातनं काहीतरी बाहेर पडायला पाहिजे, काहीतरी अध्यात्म आपल्याला यायला पाहिजे. हो ना, त्याच्यासाठी म्हणून आपल्याला यायला ना ऐकायला आवाज मोठा आहे.
चालते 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 चालते, येते.
माझ्या झग्याचा घेर,
माझ्या जग्याचा घेर, मुलीचा घेरदार गरारा आणलाय तिने आज, शरारा.
घातलाय कारण आता आपल्याला काय करायचंय?
हो, माझ्या जग्याचा घेर अम्ब्रेला का?
माझ्या हे आंब्रेला वगैरे ते राजस्थान वगैरे तिकडे, आपल्याला हे सगळं आध्यात्मिक करायचं. आपल्याला पांडुरंगाच्या दरबारात आहेत आपण, इथं तिरुपती आहे समोर आपल्या.
बर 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 बर.
त्याच्यासाठी
माझ्या जग्याचा घेर चुके 84चा फेर, चुके 84चा फेर.
बोला पांडुरंग रुक्माई विठ्ठल वरदे हा.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.